सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
एसटी कर्मचाऱ्यांना आता ओळखपत्र घालून येणे बंधनकारक असणार आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी कर्तव्यावर येताना गळ्यात ओळखपत्र घालून येणे बंधनकारक असणार आहे. त्यासाठी nashik जिल्ह्यातील 13ही आगारातील चालक वाहनांची माहिती संकलित करण्यात आली आहे. जिल्ह्यातील अनेक चालक वाहनांचे ओळखपत्र त्यांना देण्यात आले, तर अनेकांचे बनून यायचे बाकी आहे, अशी माहिती एसटीच्या विभागीय अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. याची पूर्णतः अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर चालक वाहकांकडे ओळखपत्र न आढळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई देखील केली जाणार आहे. एसटी महामंडळाच्या प्रादेशिक व्यवस्थापकांनी गेल्या महिन्यात याबाबत प्रत्येक विभागाला पत्र पाठवले असून त्याद्वारे आवश्यक सूचना देण्यात आल्या. त्यानुसार विभागातील 13ही आगारातील चालक वाहकांची माहिती संकलित करून त्यांची ओळखपत्र तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. कर्तव्यावर असताना ते न घालणाऱ्या चालक वाहकांवर कडक कारवाई देखील करण्यात येणार असल्याचे संकेत दिले. nashik जिल्ह्यातील 13 आगारात 1703 चालक तर 1556 वाहक आहेत. या सर्वांना ओळखपत्र दिले असून नव्याने जिल्ह्यात रुजू झालेल्या चालक वाहकांना ओळखपत्रासाठी अर्ज करावे तसे अधिकाऱ्यांनी सांगितले. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी भूषण जैन, nashik.